उलटी मार ना.
हे बघा, पुन्हा एकदा ट्रॅक्टर चालू केला या ठिकाणी. तर माऊलीला प्रचंड भीती वाटत होती या ठिकाणी, ते घाबरला माऊली, कारण की सीटला पाठीमागे आधार नाहीये या, त्याच्यामुळे माऊली घाबरला. आता कृष्णा भाऊ आगाव या ठिकाणी ट्रॅक्टरवर बसले, त्यांचं वजन जवळपास ऐंशी नव्वद किलो आहे. आता बघूया तो ट्रॅक्टर पळतो का काय. माऊली या बाजूला, या बाजूला.
रेस सोडू नका ना, खालचा रेस नका ना सोडू शेठ, असं करायचं.
तुम्ही कधी ट्रॅक्टर चालवला का?
नाही. ट्रॅक्टर चालवलेला आहे, पण मग आता छोटासा मेनू ट्रॅक्टर आहे बॉस.
माऊली कसा वाटला ट्रॅक्टर?
अरे
भारी ना? मग तू का घाबरला?
मला वाटत लय रेस आहे त्याला.
रेस होती म्हणून.
हं.
मग तू चालवशील का नाही ट्रॅक्टर?
लय लय रेस आहे त्याला.
लय रेस आहे का? मग पळतो की नाही तो?
हं?
पळतो ना?
हा हा.
चांगला पळतो ना?
गिअर मार घेतला लगेच पळतो.
हा का?
हा हो. आता हा गिअर आहे ना मागे घेतला का इथलं तर आणि लगेच पळतो पुढं.
हा हा, असं आहे का?
आणि ब्रेक आणि ब्रेक पाठवायचा.
तर बघा याला कलर करायचा आहे. कलर केल्यानंतर अतिशय छान दिसेल हा ट्रॅक्टर. तर हे बटन ओढल्यानंतर हा ट्रॅक्टर बंद होतो, खूप भारी आहे. तर ही किक आहे ना, ही किक पण जुन्या मोटरसायकलचीच आहे. ही किक याला बसवली, ही किक मारल्यानंतर हा ट्रॅक्टर चालू होतो. हा चालू करायचं आहे.
चालू करा बसायचं.
बरं, माऊलीला पुन्हा एकदा बसायचं आहे. तर आपण पुन्हा एकदा हे चालू करूया. हे बघा, हाफ किक मध्ये चालू होतो बस. पाठीमागे घ्या, पाठीमागे. हा चालू, इकडे घ्या. तर माऊली पुन्हा एकदा बसलाय ट्रॅक्टरवर.
तो इतका एक्सपर्ट ड्रायव्हर होणार आहे का विषय नाही त्याचा.
तो होणार आहे ते, एवढं तर त्याचं लक्षात आलंय सगळं.
हा, मग त्याला एवढ्या गाड्या घेतल्या, एवढ्या भारी चालवतो का बस.
त्याला एक लिटर कमी करून दिला का अजून मग बरोबर चालेल ते.
हा, हे फक्त पायावर करून द्या म्हणजे ना तकलीफ नाही होणार.
नाही नाही, ते तर स- त्याला कमी हाती पायावर कर लगेच.
हा चलो माऊली, आवडला ना तुला ट्रॅक्टर?
हा.
घरी कधी न्यायचा?
हा?
घरी कधी न्यायचा?
छत बनवून दे ना त्याचं.
छत नाही बनवायचा आपल्याला, असाच ओपन ठेवायचा आहे.
तेव्हा किती गरम झाली.
हा ना, अरे तापलं मशीन बरं का. तर हे धुराडं बनवलंय याला, तर हे वेल्डिंग केलेलं आहे त्यांनी, खूप भारी. याच्यातून फायरिंग होते.
पप्पा अजून जाणार का अजून?
हा चालवायचा आता आहे ना, आपण घरी नेऊ ना त्यावेळी
हा
त्याला एक लिटर ना थोडा कमी करून घेतो अजून.
चालू. चालेल चालेल,
त्याला दाबून जरी धरलं ना तरी
नाही ना पप्पा,
हा चालेल.
चालेल ते.
मला नाही ना, नाही घ्यायचं अजून.
घरी न्यायचा?
हा
अजून त्याचं काम बाकी आहे ना माऊली.
नाही
आता या हाताने कवर धरणार तू आता या असं
नाही नाही, हाताने धरावंच लागेल त्याला. इकडे एक पाईप मूठ जोडतो त्याला ओढून धरायला.
नाही ना, म्हणजे पायात ठेवलं ना म्हणजे जजमेंट होईल, असं हातात धरून शक्य नाही ना.
नाही ना पप्पा,
पाण्याने नाही, पायाने नाही जमणार ते, हातातच लागेल.
चालू कर पप्पा, चालू कर दादा.
त्याला
नाही नाही नंतर आता
नाही नाही ना हो.
माहीत झालं का तो सोडून देईल. फक्त हे लांब पडतं ना सेटापासून थोडं इकडे जवळ करतो त्याला, बाकी काही नाही.
नाही ना, ते ते ना पायाजवळ केलं ना ते योग्य राहील, तो बरोबर चालवेल तो.
पायाजवळ
पप्पा पप्पा राहू द्या ना, राहू द्या ना चक्कर.
काय हा हा काय चक्कर घ्यायचा पुन्हा?
हा
बस बस
कोणत्या गाडीचं इंजिन आहे?
चालू करा ना.
तू बस ना.
एम
तर एम ए टीचं मशीन बसवलं याला.
तर या ना. हो
गॉगल पडला माऊली भाऊचा, घ्या गॉगल घाला, डोळ्यात माती उडणार नाही, घाला तुम्ही.
नका इथे ठेवू.
मारा किक. हाफ किक मध्ये हा ट्रॅक्टर चालू होतो बरं का. हे बघा, चालवा. हा एकदम ओढू नको माऊली आहे.
थोडं रेस्ट कर.
बस का, मजा आली का? का अजून घ्यायचं चक्कर? हा नाही ना. तर माऊली अखेर माऊलीने ट्रॅक्टरचा चक्कर घेतल्यानंतर त्याचं मन गार झालं.
बरोबर आपल्याला घ्यायचं याला आता. एक सिलेंडर करून घेऊ.
रोज म्हणायचा माझा ट्रॅक्टर कधी तयार होईल, कधी तयार होईल.
दोन हात
आज अखेर तयार झाला. थोडं काम बाकी आहे अजून त्याचं, तेवढं काम झालं का आपण याला घरी घेऊन जाणार आहे.
पाय काढला.
त्याच्यानंतर अजून या ट्रॅक्टरला ट्रॉली बनवायची बाकी आहे, तर ती ट्रॉली लवकरच बनवणार आहे. तर माऊली, साई आणि तनू हे तिघही या ट्रॅक्टरमध्ये बसून आनंद घेणार आहे. रोज हा ट्रॅक्टर चालवणार आहे. माऊलीसाठी तर खूप वेगवेगळ्या गाड्या आणल्यात, पण त्या चार्जिंगवरच्या गाड्यांना तो कंटाळला, त्याच्यामुळं हा पेट्रोलवरचा हा ट्रॅक्टर बनवला आहे.
आणि अजून अजून एक अजून एक बसा ना. अजून एक इथं बसल.
त्याच्यानंतर अजून त्याच्यासाठी थार पण घ्यायची आपल्याला.
लय गरम आहे.
अजून याच्यामध्ये काम बाकी आहे. तर या ठिकाणी खाली चेन बसवलेली आहे आणि वरून हा चेनमध्ये पा पाय अडकू नये म्हणून या ठिकाणी पत्रा बसवलेला आहे. तरी पण या ठिकाणी अजून पत्रा बसवावा लागणार आहे आपल्याला.
आवडतं लय त्या ट्रॅक्टरला.
पॉवर जास्त आहे ना, मग पॉवर कमी करायची का त्याची?
हा, मग राहू द्या आता जास्त पळायला.
जास्त पळायला तुला जास्त फास्ट पळवायला आवडतो का?
हा हा, म्हणजे मा ट्रॅक्टरच्या माग कोणी जोरात पळायला ना म्हणून रेस पाहिजे.
नक्की? हां, अच्छा, म्हणजे तू त्याला ओव्हरटेक करून पुढे जाणार.
हा,
अरे पण एवढा पळवायचं अजून, पळवायचं नाही, तू लहान आहे अजून.
नाही मला माहिती ना त्याचं, आता शिकलो ना.
शिकला तू बरोबर आहे, पण मग गा गाड्या घोड्या आहे ना जास्त जोरात पळवायच्या नसतात, ॲक्सिडेंट होऊ शकतं माहिती आहे का तुला?
नाही होत.
नाही होत?
मग मा माग कोणी पडलं तर मारायचं ना.
हा
एवढी हळू एवढी गाडी हळूहळू चालवली तर मामा
नाही नाही, आपल्या आपल्या घरीच चालवायचं ट्रॅक्टर वावरामध्ये, बाहेर रस्त्यावर आणायचंच नाही ट्रॅक्टर.
नाही फसत होता तू.
वावरात फासणार नाही अशा वेळेस आपण बाहेर काढू.
हो, ट्रॅक्टर फसला तर मग काय दुसरा ट्रॅक्टर वालायला लागला.
मग आपली थार गाडी आहे ना, थार गाडीने ओढून काढू.
फार गाडी तिकडं हीच फसल तिथं
हा नाही नाही, आपण मग वॅगनावर लावू, मामाची ब्रेझा लावू.
भेजा.
हा तर मित्रांनो, अखेर या ठिकाणी खूप गर्दी झाली होती ट्रॅक्टर बघायला. ट्रॅक्टर घेऊन गेले ते काका. तर आम्ही या गाडीवर आलो होतो, आम्हाला दूध पिशवी घेऊन जायची आणि पाव घेऊन जायचे. तर हे दादा पण या ठिकाणी आले. कुठले तुम्ही?
चांदोरी.
चांदोरीचे. तर माऊलीला बघितल्यानंतर ते या ठिकाणी थांबले. तर त्यांच्या आजूबाजूचे लहान लेकरं या ठिकाणी येत आहे, माऊलीसोबत फोटो काढायचे. त्यांनी पाच मिनिटं या ठिकाणी थांबायला लावलंय. तर मित्रांनो, माऊलीचा फ्रेंड आहे हा मल्हार, नेहमी व्हिडिओ बघत असतो, तर तो या ठिकाणी भेटायला आलाय. त्याचे तुम्ही पप्पा आहे का?
हो.
हां, काय नाव?
सागर गडाख, चांदोरे.
सागर गडाख, चांदोरी.
हो, चांदोरे.
चांदोरीवरून आलेत हे भेटायला माऊलीसाठी.
माऊलीला भेटायला आलोय.
नेहमी व्हिडिओ बघतो का माऊलीचे? कोणते? सर्व रोज बघतो ना व्हिडिओ?
नंतर हो, रोज एकदम रोजच बघतो तो. एकदम फॉलोवर फॅन सर्वच चला.
हा ना, अच्छा. तुमच्या आजूबाजूला अजून बघतात का मुलं?
हो, सर्वजण भरपूर जण बघतात.
आता आम्हाला जायचंय घरी. मल्हारसाठी आम्ही थांबलो होतो या ठिकाणी. मल्हाराला माऊलीची भेट घेतली. <laughs> तर आता आम्ही निघतोय घरी.